चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या तमाम शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची Update, ज्याच्या अनुसार आता राज्यामध्ये अखेर सुरू झाली या ठिकाणी नवीन कांद्याची आवक. हो मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची Update, ज्याच्या अनुसार आता राज्यामध्ये अखेर सुरू झाली या ठिकाणी नवीन कांद्याची आवक. पण राज्यामध्ये ही नवीन कांद्याची आवक कुठे झाली, ही आवक किती प्रमाणात झाली व या कांद्याला मिळालेला बाजारभाव हा किती आहे व याचा अर्थ काय आहे, भविष्यात कांद्याचा बाजारभाव हा कशा पद्धतीने राहू शकतो, याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया हा व्हिडिओ आपण सर्वांनी सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवर्जून पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर नक्की व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी राहतो मिळत. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची हे सर्वात महत्त्वाची Update, ज्याच्या अनुसार आता राज्यामध्ये अखेर सुरू झाली या ठिकाणी नवीन कांद्याची आवक. हो मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची Update, ज्याच्या अनुसार आता राज्यामध्ये अखेर सुरू झाली नवीन कांद्याची आवक. चला तर मग बघूयात की राज्यामध्ये नवीन कांद्याची आवक कुठे झाली, किती झाली व या नवीन कांद्याला बाजारभाव तरी काय मिळाला व या सर्वांमुळे भविष्यात कांदा बाजारभाव हा कसा राहू शकतो, याबद्दल हा या ठिकाणी संपूर्ण व्हिडिओ आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा मित्रांनो, जो नवीन कांदा आहे तो या ठिकाणी काही प्रमाणात सोलापूरमध्ये येताना दिसला तर काही प्रमाणात नाशिकमध्ये येताना दिसला. या कांद्याला जो मिळालेला दर आहे मित्रांनो तो 700 ते 1400 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. मुहूर्तावर मिळालेला कांद्याला बाजारभाव 5500, 5600 रुपये प्रति क्विंटल आहे, पण ही सरळ सरळ थट्टा आहे, लक्षात घ्या. तो फक्त 4-5 किलो कांद्याला मिळत असतो या ठिकाणी किंवा एखाद्या गोणीला मिळतो, यापेक्षा जास्त काही मिळत नाही.
मग आपण जर बघितलं तर जो नवीन लाल कांदा आहे त्याला मिळालेला जो दर आहे तो 700 ते 1400 रुपये प्रति क्विंटल आहे. सोलापूरमध्ये काही बाजार समित्यात जो कांदा आलाय त्याला मिळालेला हा दर आहे आणि नाशिकमध्ये जो कांदा आलाय त्याला या ठिकाणी मिळालेला हा दर आहे. पण जेव्हा आपण व्यापाऱ्यांशी आणि शेतकऱ्यांशी या ठिकाणी चर्चा केली, म्हणजे चांगले व्यापारी आहे, तर त्यांच्या मते आवक ही तुलनेनं कमी आहे आणि भविष्यात आवक ही प्रचंड प्रमाणात वाढण्याची शक्यता नाही, कारण यंदा खरीप कांद्याचं अतोनात नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. जर या गोष्टीचा अन्वयार्थ आपण लावला तर हा जो मिळालेला दर आहे तो मागच्या वर्षीच्या तुलनेत चांगला आहे आणि याचा अर्थ संकेत मिळत आहेत की भविष्यात कांद्याचा बाजारभाव हा आणखीन तेजी दाखवू शकतो. जर दिवाळीनंतरचाच आपण सर्वांनी विचार केला तर कांद्याचा बाजारभाव हा अलगदपणे 500 ते 700ची तेजी दाखवू शकतो आणि कांदा बाजारभाव 2 ते 2,500च्या दरम्यान राहू शकतात असं जाणकारांचं इथं मत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये नवीन कांद्याची आवक एवढीच आपल्याला या ठिकाणी सूचना देऊन गेली की कांद्याचं भविष्य उज्ज्वल आहे, कारण यंदाच्या वर्षी खरीप कांदा उत्पादन अत्यंत कमी आहे. आता ज्यांना जो अर्थ घ्यायचा आहे त्यांनी तो अर्थ घ्यायचा आहे, पण कांद्याचं भविष्य हे चांगलं आहे एवढं मात्र खरं. दिवाळीनंतर कांदा बाजारभावात मजबूत जबरदस्त तेजी येऊ शकते असं जाणकारांचं मत या ठिकाणी आहे. म्हणून मला वाटते ज्यांच्याकडे चांगल्या क्वालिटीचा उन्हाळी कांदा त्यांनी दिवाळीनंतरच कांदा विक्रीस काढावा, ज्यामुळे आपला होऊ शकतो या ठिकाणी फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी आता सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो खूप खूप आभार.